आज मी करणार या कुयरीची भाजी. याला कुयरी म्हणतात, काही लोक कोला म्हणतात. छोटा फणसाचं छोटं हे ती उकडून करायची असते. कुहिरीची कुयरीची भाजी. ही कुयरी कुयरी म्हणजे त्याला कोला म्हणतात. ही अशी चिरायची असते, दोन भाग करायचे बघा. ही चिरायलाच कठीण असते तशी. हे दोन भाग करून हे अशी चिरली. आणि जर रसाळ असेल ना, रसाळ फणसाची कुयरी, तर त्याची आणि चांगली आहे बघा, तर ती आणि छान होते. असा पुढचा हा मावा काढायचा, हे मागचं काढायचं. आणि असे छोटे छोटे तुकडे करून मग ती उकडायची. ही कुयरी चिरून घेतलेली आहे आणि थोडा वेळ अशी पाण्यात भिजत ठेवली आणि पाण्यातनं ही धुवून घेतली. ह्या कुयरीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, हे चणे काल भिजत घातलेले, हे हा बोट चमचा, हे दोन बोट चमचे धणे, सहा सात मिरची, अर्धी वाटी खोबरं, एक दोन मिरची ही वाटपाला म्हणजे घसकटवून घेणार, थोडासा कांदा पाव चमचा, हा फोडणीसाठी कांदा, दहा बारा लसूण पाकळ्या आणि पाच सहा मिरी. हे कुयरीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य. काही लोक मिरची पूड घालून करतात, ही आम्ही मिरची घालून करणं भाजी आज करणार आहे. कारण कुला म्हणतात, कुयरी म्हणतात, फण बारीक फणसाचं छोटं फणसही म्हणतात, पण ठेच कुयरी ही ठेचून कुयरी शिजवून, आता ही कुयरी आहे ही शिजवून घेणार, हे चणे शिजवणार आणि ही आता भाजी करणार. हे उकडलेली कुयरीची कुयरी कुयरी मी का नीट केली आणि ही चांगली उकडली बघा. आता ही अशी मोडणार आणि त्याला सगळं लावणार. आणि मी कुयरी वेगळी उकडते आणि चणे वेगळे, म्हणजे त्यात काय चणे घाला, काळे चणे घाला, चणे घाला, काळे वाटाणे घाला, काही घाला. हे उकडून घेतली आहेत. आम्ही ही भाजी शक्यतो कढईत म्हणजेच करतो, कारण सगळ्या बाजूने लागून येतं. ही बरोबर हे सहा चमचे मी तेल घातले, कारण चमचा माझा तसा छोटा आहे. हे तेल घातले. हे तेल गरम झाल्यानंतर जी लसूण दाखवलेली त्या ही ही जी लसूण आहे ह्या लसूण आता फोडणीला घालणार. हे बघा, हे तेल तापलेलं आहे, लसूण फोडणीला घालणार. लसूण जराशी, कारण जास्तही फोडणीला हे होता नाही, लसूण फोडणीला हे होता आलं. लसूण ही बघा जास्त म्हणजे झाली तर ती मग पिठी बिठी आपण खातो तेव्हा कशी वाटते तशी लसूण लागते. थोडीशी अशी बावल्यासारखी झाली की हा कांदा घालतो आम्ही. तेलावर लगेच मिरची नाही घालत, कारण मिरची घसघटवली, पण तरीसुद्धा ती दोन मिरच्या ज्या आहेत ह्या घातल्या जातात, घालतो. आणि आता ही दोन तीन मिनटं चांगला कांदा बावला की बाकीचं सगळं त्यात घातलं जाणार. हा कांदा बावण्यासाठी हे थोडंसं मीठ ह्याच्यात घालायचं आणि चांगला असा परतून घ्यायचा. काही जण कांदा न घालता नुसतं लसूण घालून मिरची पूड घालून सुद्धा केलं जातं. माझ्या माहेरी तशी केली जाते. ही परुळ्याला असं म्हणजे अशी ही मिरची घालून केली जाते. आणि आता मी हा कांदा, जरासं खोबरं, मिरची, लसूण थोडं आणि चार पाच मिरी असं हे मिक्सरला लावून जरा घस, आमच्या मालवणी भाषेत सांगायचं तर घसघटवून घेतले. हे आता त्या कुयरीला लावणार आहे. ही जी कुयरी आहे तिकडे ती फोडणी चालू आहे. ही कुयरी आहे, ह्या कुयरीला हे घसघटवलेलं खोबरं, मिरची, लसूण आणि मिरी, कांदा हे सगळं असं छान लावून घ्यायचं. तसंच त्याला मीठ घालायचं आणि असं सगळं थोडीशी हळद घालायची आणि हे चांगलं फासून मग हे फोडणीवर घालायचं. यात चवीपुरती साखरही घालायची, हा अगदी थोडी नावाला. हा कांदा बावलेला आहे, जास्त थो बावायला द्यायचा नाही. आपण त्या कुयरीतही हळद घातली आहे, पण ह्याच्यात कांद्याला लागण्यासाठी ही थोडीशी हळद घालायची. कुयरीत आपण धणापूड, मिरी, खोबरं हे घसघटवलेलं घातलेलं आहे. आता हे चांगल्यापैकी परतून घ्यायचं आणि त्याच्यावर आधी चणे घालायचे. चांगलं असं परतून घ्यायचं आणि हे उकडलेले जे चणे आहेत हे सगळे ह्याच्यावर घालायचे. म्हणजे त्याला तेलात तेल, खोबरं, कांदा ह्यात मिक्स झालं की जरा वाफ यायला द्यायची आणि मग ती फा कुयरीला जे फासलेलं आहे ते ह्यात मिक्स करायचं. झाली भाजी तयार. हा, अशा प्रकारे सुंदरतेने कुयरीची भाजी तयार झालेली आहे. वासही छान येतो. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.